काय करते नैनिशा?
गबरूचा भात.
गबरूचा भात. बटाटे शिजवले?
हो, शिजवले.
आज आम्ही करतोय बटाट्याचे पराठे. आता हा गबरूचं जेवण लावून घे तू, मग नंतर पराठे आपण गरम गरम करूया. हं? नैनिशाने सगळी पूर्वतयारी करून ठेवली. मग कणिक पण लवकर मळून ठेवली ना, त्यामुळे छान अशी मुरून जाते. मुरल्यामुळे काय होतं, पराठे पण छान पटकन लाटता येतात. कारण आपल्याला गॅरंटी नसते ना इथल्या गव्हांची. आता गावाकडचे व्हिडिओ तुम्ही बघतात तर गॅरंटीचे गहू असतात, मला माहिती असतं की हे कसं होणार आहे. तर ही म्हटलं थोडीशी आधीच मळून ठेवायला हवी, तर नैनिशाने आधी मळून ठेवली. मी थोडीशी असं तेल लावून आता हिला मऊ करून घेतली आणि बटाटे पण शिजवून ठेवले. गबरूचा भात पण आता झालेला आहे आणि बटाट्याचे पराठे करायचे आहेत. ऑफिस असतं ना जवळजवळ साडेदहा अकरापर्यंत तर निघूनच जावं लागतं ना, मग त्याच्यामुळे कसं सकाळी थोडीशी गडबड असते. सकाळच्या वेळेचं काम होतं. तुम्ही काल बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, त्या ताई आहेत आम्हाला मदतीला, म्हणजे भांडे वगैरे करतात, फरशी वगैरे. आणि आता हे मी शिलून वगैरे बटाट्याचे पराठे करते, कारण कसं आहे डबा जर झाला ना एकदाचा म्हणजे ना जायला मोकळं असतं निखिल, नैनिशा. आणि पट पराठे कसे थोडेसे होते, बाकीच्या पोळ्या आहेत, काही थोडीशी भाजी पण होणार आहे. पराठे मात्र ना निखिलला खूप आवडतात, त्यामुळे म्हटलं आज ना पराठे करूया सोबतीला बाकीच्या स्वयंपाकाबरोबर. तर बाकीचा स्वयंपाक झालेला आहे, पण पराठे मी आता आपल्याबरोबर शेअर करते मी कसे केले असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेले आहेत, खूप काही तामझाम नाही आहे. आणि कसं आहे आता थोडं चालतीवर चालू आहे सध्या. आम्ही ना इथे रुळायला थोडा वेळ लागतो आहे आम्हालाही, सगळं नवीन घर, अजून सामान वगैरे पण भरपूर लावायचं बाकी आहे, सगळी अशी गडबड चालू आहे. माझं हे तुमच्याशी बोलणं कसं नेहमी चालू असतं, त्याच्यामुळे माझ्या काही ताईंना वाट बघत असतात की मावशी तुम्ही व्हिडिओ रोज टाकत जा आणि गप्पा मारल्यासारखं वाटतं, एखाद्या आईला भेटल्यासारखं वाटतं असं त्या म्हणतात. तर मग त्यामुळे कसं आहे एक ऋणानुबंधसारखं किंवा एक नातं निर्माण झालेलं आहे यूट्यूब फॅमिलीच्या माझ्या सर्व मुलींशी, माझ्या ताईंशी. तर त्याच्याकरता रेग्युलर मी हे व्हिडिओ सुरूच ठेवणार आहे. जे जे माझ्याजवळ कंटेंट असेल ते मी आपल्याला शेअर करणार आहे. आणि कसं आहे आता जरा म्हणजे ना प्रत्येक ठिकाणी कुठेही आता तुम्ही एखादं झाड जर उपटून लावलं दुसरीकडे, आजकाल ना मोठी मोठी झाडं पण बघा रस्त्यावरची वडाची वगैरे लावायला तयार करतात बघा. आणि ते झाड जर तुम्हाला दुसरीकडे लावायचं असेल तर आता तीही अशी छानशी कल्पना शोधून काढली आहे आणि खरंच मोठी मोठी झाडं पण तशी जगवली जात आहेत. त्याचप्रमाणे आता आम्ही इतक्या दिवसापासूनचं सगळं इ म्हणजे सोडून कसं पुण्याला तर मुली आहेत, परंतु ना एवढं खैरनार सरांना पुण्याला करमत नव्हतं पहिले, पण आता आपलं घर आहे, आपला मुलगा आहे असं, आणि आता बाळपण आहे, त्याच्यामुळे कसं थोडंसं रुजायला मात्र वेळ लागेल. आणि व्हिडिओ पण आपले छान असे रेग्युलर होणार आहेत पुढे, त्यामुळे तसं तुम्ही ना असाच सपोर्ट कायम असू द्या. तर आता बघा गबरूचा भात झालेला आहे, तर त्याला जेवण द्यायचं आहे मला, कारण त्याचं जेवण असतं साडेदहा पावणे अकरापर्यंत. तर मग आता ते झालं की म्हटलं मग लगेच आता अंडे वगैरे त्याच्यात टाकलेलं आहे, आता तो भात मी त्याला देऊन येते आणि त्याचं जेवण झालं का मग निवांत होऊन जातं.
आणि थोडंसं आज लवकर दिलं त्याला, म्हणजे मग कसं हे पराठे केले का म्हटलं लक्षात राहणार नाही, म्हणजे लक्षात राहणार नाही म्हणण्यापेक्षा त्याला उशीर नको व्हायला म्हणून त्याला आधी देऊन दिलं. <laughs> कारण हा तो माझा व्हिडिओचा एक भागच आहे आणि माझा भाग म्हणण्यापेक्षा तो आता आमच्या जीवनाचा भाग झालेला आहे, त्यामुळे तिथे काही म्हणजे प्रश्नच नाही त्या गोष्टीचा. त्याच्यासाठी ना इथे गॅलरी पण खूप मोठी मिळालेली आहे, त्याच्यामुळे ना त्याला मस्त असं मोकळं राहता येतं आहे इथून तिथून मोकळी गॅलरी मिळाल्यामुळे. आणि निखिलने तसंच मग घर बघून पण घेतलं की बुवा त्याची पण सोय व्यवस्थित झाली पाहिजे, कारण घरात घरात तो किती वेळ बसणार ना. तर चला मग आता बोलता बोलता गबरूचं जेवण पण देऊन झालेलं आहे. आता हे बटाटे ना मी आता असे चांगले स्मॅश करून घेते, म्हणजे ना चुरून घेते आणि एक जीव करून घेते. चांगले शिजवलेले आहेत ना नैनिशाने, मग त्याच्यामुळे काय किसायचं वगैरे काही गरज पडली नाही, मऊ येते एकदम. आणि अँगल जमत नाही आहे त्याच्यामुळे थोडंसं कॅमेराकडे जाते मी सारखी, म्हणजे व्हिडिओ लावलेला आहे तिथे. आणि आता अद्रक लसणाची पेस्ट घातली, कारण लसूण नाही आहे. तेच तर मी पुन्हा पुन्हा म्हणते की आता थोडं थोडं एक एक गोष्टी आणायच्या करायच्या आहेत, काही संपल्या तर मग अशा गोष्टी वापराव्या लागतात. तुम्ही आत्तापर्यंत मला कधीच बघितलं नसेल की मी अद्रक लसणाची पेस्ट वापरली. माझं सर्व घरगुती साहित्यच कायम असतं माझे. तुम्ही मागचे व्लॉग जर बघत असाल ना तर तुम्हाला कल्पना येईल. आणि असलेल्या सगळं साहित्य माझं घरगुती असतं. तसं बघा आता ही चटणी आपली नाशिकचीच तयार केलेली, हळद, धनेजिरे पूड आणि आता मीठ घातलेलं आहे. धनेजिरे पूड आता घालते, काळा मसाला थोडासा घातला. आणि आता ना खैरनार सरांकडे मी जरासं सामान ना भरून ठेवलेलं आहे, ते आता उद्या घेऊन येणार आहेत. तर ते आले की मग बाकीचं मग थोडंसं वापरायलाही वस्तू चांगल्या राहतील. आणि आता हे सगळं स्मॅश करून घेते, एकत्र करून घेते, सगळा मसाला मिक्स करून घेते, नाही तर काय होईल एका बाजूला मीठ राहून जाईल, एका बाजूला तिखट राहून जाईल. जरा चमच्याने करते, कारण ना म्हटलं बाळाला पण आपल्याला घ्यायचं आहे, पण तरी पण हात तर लावाच लागणार आहे, कारण गोळे तर करावेच लागणार आहे ना. तर असो मग हात ना आठवणीने असे साबणाने धुवून घेईल म्हटलं. तर आता चांगलं स्मॅश करून झालेलं आहे आणि आता पराठे मस्त लाटायला घेते. बघू शकता एकदम मस्त एकजीव आणि अशी ही चव खूप भारी लागते. सगळे घरगुती मसाले टाकले, तुम्ही विकतचे टाकले तरी चालेल, असं काही नाही आहे. पण माझं मी सांगितलं की माझं असंच आहे सगळं घरगुती सगळं आत्तापर्यंत चालू आहे. इथून पुढे जितकं शक्य होईल तितकं करेन, नाही झालं तर मी पण वापरणारच आहे. तर आता मस्त असं लाटायला घेते पराठे. बटाट्याचे पराठे म्हणजे निखिलचे फेवरेट. निखिलला ना असं नाश्त्याला वेगवेगळ्या गोष्टी आवडतात, म्हणजे जेवणालाही दिलं तरी चालतं त्याला, पण मग असं थोडंसं चटरपटर असलं ना त्याला. अरे बघा आज चटकाच लागला असता, थोडंसं तापलेलाच होता तवा, ती दांडी ना तिच्यावर हात पडला माझा आणि त्याच्यामुळे तो तवा पडला.
तर दांडी तिकडे ठेवायला पाहिजे होती, मी सरळ ठेवली ना त्याच्यामुळे. काय विशेष आहे पराठ्यांचं? पराठा एक निमित्त आहे, गप्पा तुमच्याशी आहेत मात्र. आणि आता असं आहे ना, माझ्या वयाच्या पण ताई बघत असतील ना माझे हे व्हिडिओ, तर त्यांना पण काही माझ्यापासून थोडंफार जर वाटलं की ताई सांगतात बुवा व्यवस्थित, तर त्यांनी पण कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला जे पटलं नाही त्याचीही कमेंट करा. म्हणजे ना मनुष्य ना सुधारणा करत असतं आणि ना शिकायला मिळतं, प्रत्येकाने शिकत राहावं. आणि कसं आहे, कुठल्याही गोष्टीतून, कुठल्याही वस्तूतून, कुठल्याही व्यक्तीकडून कोणीच असं म्हणजे आपल्याला उपयोगात येणार नाही असं नसतं. प्रत्येकाकडून एक एक गोष्ट अशी शिकण्यासारखी असते. चांगलं ते घ्यावं, वाईट ते सोडून द्यावं, बघून घ्यावं आपल्याला जे आप सुटेबल आहे आपल्या पद्धतीने, आणि त्याच्यातून कोणाला त्रास नाही होणार ते मात्र चांगल्या वस गोष्टी आपण घ्यायच्या. आणि जीवन कसं मग सुखकर होतं ना त्याच्यामुळे. तर बघा आता छान मस्त असा पराठा लाटून झालेला आहे आणि मस्त तेल वगैरे घालून त्याला चांगला असा खरपूस भाजते. ॲक्च्युली तूप पण टाकलं असतं, पण निखिलला आवडतं तेल, तर तेल आता ह्या भांड्यामध्ये नाही आहे, मला बरणीतनं काढलं वाटतं मी, हो हो काढलं होतं आधी. तर मला तूप लावायचं होतं, पण म्हटलं जाऊ द्या आता तूप लावण्यापेक्षा तेलच लावूया. आणि एक बाजू चांगली शेकून घेतली आणि नंतर ना मस्त तेल टाकते आणि चांगला असा खरपूस असा भाजून घेते. सुरुवातीला जर तेल टाकलं असतं ना तर मग ते ना खूप असं तेलकट तेलकट लागतो आणि त्याला ना असं तळल्यासारखा चव येते आपल्या ह्या पराठ्याला. तेल नेहमी ना थोडंसं नंतर टाकायचं, एक बाजू तरी पलटून घ्यायची आणि मग टाकायचं. तेल तूप तुम्ही जे काही वापरत असाल ते टाकायचं आणि मस्त असं खरपूस असे शेकून घ्यायचे. बघू शकता किती छान असा फुगला आहे पराठा. पुरणपोळ्या पण अशाच होतात आणि थोडंसं स्मॅश चांगलं करायचं बटाट्याला, जे ना पराठाचं तो जे सारण असतं ना ते अगदी काठापर्यंत जातं आणि अगदी पुरणपोळी होते बटाट्याची तिखट. <laughs> म्हणजे पराठा म्हणतात मान्य आहे, पण मला पुरणपोळी म्हणायला आवडतं. पुरणपोळ्या अशाच असतात की नाही आपल्या तव्याच्या. खापराच्या पुरणपोळ्या पण तुम्ही बघा, माझे व्हिडिओ भरपूर आहेत खापराच्या पुरणपोळीचे, म्हणजे मांड्यांचे, मोठे मोठे मांड्यांचे. आणि मागचे व्हिडिओ बघा आणि त्याच्यावरून जज करा. आणि आता मी नाही सांगत काही गोष्टी, काही कमेंट्स असे असतात की असू द्या जाऊ द्या, पण तुम्ही मागच्या व्हिडिओ बघून जज करा. थोडंसं रुळायला वेळ द्या मला, आणि झालं की व्यवस्थित सगळं मस्त असे छान छान ब्लॉग आपल्याबरोबर शेअर होणार आहेत. याहीपेक्षा हाही छानच आहे, मी म्हणणार नाही की माझा ब्लॉग आज छान नाही आहे, पण याहीपेक्षा छान ब्लॉग आपल्याला मी शेअर करणार आहे. नैनिशा गुरुचं जेवण तयार करते, म्हणजे त्याचं जेवण दिलं ना सगळीच कामं एका वेळेस होऊन जातात आमची. मग दुपारून कसं असतं, गुरुबाळाला छान वेळ देता येतो आणि त्याच्यात वेळ कुठे जातो अजिबात कळत नाही. आणि <laughs> तर आता कसं आहे ना, दुधापेक्षा साय गोड हे प्रत्येक व्हिडिओत मुद्दामच सांगते आहे. कल्पना येईल की आमचं आता मस्त असं विश्व आमच्या गुरुबाळाबरोबर आलेलं आहे.
तर आता ना गुरुबाळाचं मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि तो मस्त खेळणार आहे आणि थोड्या वेळाने झोपेल. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.